बुलढाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड पुन्हा चर्चेत आहेत. चिखलीत झालेल्या संवाद बैठकीच्या बॅनरवरून मुख्यमंत्री EknathShinde यांचा फोटो आणि पक्षाची चिन्ह गायब, यामुळे नाराजीच्या चर्चांना उधाण आलंय. बुलढाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच त्यांच्या वक्तव्यांमुळे आणि वेगळ्या वागणुकीमुळे चर्चेत असतात. अलीकडेच त्यांची जिल्हा संघटकपदी नियुक्ती झाली असून त्या निमित्ताने त्यांनी Chikhli शहरात पहिल्यांदाच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेतली. मात्र या बैठकीपेक्षा तिच्या बॅनरनेच सर्वांचे लक्ष वेधून घेतले. स्टेजवरील बॅनरवर फक्त आमदार संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचाच फोटो होता. विशेष म्हणजे बॅनरवर पक्षाचे नाव, चिन्ह, बाळासाहेब ठाकरे किंवा मुख्यमंत्री EknathShinde यांचा फोटो नव्हता. शिवसेना नाव देखील बॅनरवर दिसले नाही. पक्षाच्या परंपरेनुसार अशा बैठकीत वरिष्ठ नेत्यांचे फोटो व चिन्ह असणे अपेक्षित असते. यामुळेच गायकवाड नाराज आहेत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. याबाबत विचारणा केली असता आमदार संजय गायकवाड यांनी नाराजीचे संकेत नाकारले. नाराजीचा विषयच नाही, शिंदे साहेब तर आमच्या काळजात आहेत, भाषण तर त्यांच्या नावानेच झाले, असे त्यांनी स्पष्ट केले. तरीही हा बॅनर पक्षातील गुप्त नाराजीचा संकेत आहे का, की फक्त स्थानिक पातळीवरील चूक, यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.
नाही नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना. सगळं भाषण त्याच्यावरच होतं.